मे महिन्यात कधी पाऊस होत नाही, पण यंदा झालाय. कशामुळे? वरण आलं, वरण आलं आता. हे बघा, पावसाळ्यात चक्क करवंद खायला भेटतात पावसाळ्यात.
काय गाड्या, तू काय बोलू नको, तू एकटा एकटा गेला ह्यो आपल्याला ठेवून. तुम्ही आपण पोट बघू शकता. चेतनाचं म्हणणं आहे पूर्व मान्सून आहे आत्ता चालू. बघा कशी तळे साठली ती वावरात नाही.
जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.
पाणी दाखवून बघू
तर पाणी दाखवूया बोलण्यावर तुम्ही समजला असेल की आपल्याकडे झालाय पाऊस.
इकडे दाखव ते आमचं वावर.
हेच वावर बघा रे, हा तुम्हाला दाखवतो ना. बघा, हे आहे बघा पाटलांचं वावर. पाटलांच्या वावर तळ साठलंय. हे अर्धा अर्धा वावर आहे. चेतनचं पण पलीकडे आहे.
पवायचे का पवायचे का वावर?
हा पवायचं नाही आता. आता माळाला जाऊ बघा आपण, डोंगराला किती पाऊस झालाय. ते डोंगर दिसतोय बघा तिकडं, तिकडं दिसतोय डोंगर आपला, तिथं पाऊस झालाय लय.
डोंगराला खूपच पाऊस झालाय, लवकरच आपण पोचत आहे.
हा, ही चेतन आणि राजदाई पुढे गेले बघा चालत, आणि पाटील मी मागे. हा, लय पाऊस झाला इकडं, तळे साठले वावरात नाही, सुट्टीच नाही.
सुट्टीच नाही
तीच बघायसाठी आता आम्ही डोंगराला निघाली की माळात किती पाऊस झालाय. यंदा मे महिन्याचा मान्सून आपला चालू झालाय आणि दरवर्षी आम्ही जातो बघाय पाणी, पण यंदा लय लवकर निघाले.
तर काय
मागल्या वर्षीचा व्हिडिओ मी थांबायचं, मागल्या वर्षीचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा.
कसल्या खोऱ्या वाटते डिस्क्रिप्शन होय.
हां, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मागल्या वर्षीचा व्हिडिओ देतो. मागल्या वर्षी पण आम्ही गेलतो तो आपण बघितलेला.
का आंबा पाडलाय
का खोऱ्या दिसते तिथनं, आम्हाला डोळ्याने दिसते, तुम्हाला दाखवतो. काही दिसते की की पांढरं पांढरं
फोन मध्ये तुझे दिसणार काय? दिसते तुझ आईचा फोन.
फोन. चला बघूया एवढं जाऊन काय विषय होते.
बघा कशी तळे साठली ती वावरात नाही.
अजून काही यश पाटलांच नाही, हे कदमानांचा वावर आहे.
आता इकडे इकडे बघा पाणी येते तिथे,
आता आम्ही निघाली वाड्यातनं, पाणी वाहतंय पाहिलं बघू रे.
इकडे पाणी वाहतंय डोबळ्यात. तो कसलं पाणी आहे.
हा ग ग चौकांडीच आहे बघा ही. आज काय पाऊस सुट्टी जरा झालाय. वाड्याला पाणी नाही आलं, पण इकडं खाली आमच्या वाड्याला पाणी आलं असेल.
आणि इथं कसं आपण देवळापाशी आलेलो आहे. ह्या डॅमात काय अजून पाणीच नाही आलं.
हो, अजून वरचं भरायचं ना,
आपण वर जाणार आहे बघ,
वरचं भरल्याशिवाय इथं कुठं पाणी येतंय. हे आमच्या गावातलं देवळ बघा, ग्रामदैवत अंतरजाई देवी.
अंतरचा आहे.
आयला पाणी पाणी वर असणार बघा. अजून दाखवतो खोऱ्या बिऱ्या धुमधुम वाहते या. त्यांचा चमत्कार बघा, त्यांच्या वावरातनं वावरातनं पाणी पाईप टाकून खालच्या वावरात, खालच्या वावरातनं खालच्या वावरात, त्या खालच्या वावरात त्या खालच्या वावरात.
वावरातनं पाणी काढून दिले,
हायला डोकं भारी आहे राज पवारला.
वरनं पाणी आलेलं आहे तर पाचच मिनिटं तलाव भरणार आहे
पाचच मिनिटं तलाव भरलं बघा आणि वाहिलं.
आणि आमच्या डोळ्या पुढं वाहणार आहे.
हो, माघार पर्यंत वाहणार बघा.
पाणी दाखवा.
पाणी आवाज इतके रे इतक्या हो दाद्या, पाणी लय जोरात आहे. आया आया आया, पाणीच पाणी नुसतं. चेतन काय म्हणणं आहे तुझं?
चेतन पवार बोला.
सांगायचं बघू शकता तुम्ही,
लोंढाच लोंढा
लोंडाच लोंडा.
काही तांत्रिक अडचणीमुळे उन्हाळ्यात पाऊस पडत आहे.
इथं जातील का असा खाली पळून उड्या जातो.
हा चला पाहिजे आपण पाणी बघूया जवळ जाऊन. असं महापौरच पाणी म्हणतात कसं आहे लोंडा. एवढं पाणी आहे का नाही भाई, खतरनाक आहे. मग दोन मिनिटात भरते खालचा. हा मे महिन्यात पाणी आहे, उन्हाळ्यात उन्हाळ्यात असलं पाणी असलं कसं काय. मान्सून पण यंदा लवकरच
हो, असं लोक ऑगस्ट मध्ये.
हा का ऑगस्ट मध्ये, पण आता यंदा आजच पडलाय का नाही.
वरनं अजून पाणी विचार कर, वरण पाणी किनार पाणी आले. गौरव मोरे जायचं
जाऊ आपलं काय काम आहे आज. पाऊस जोरात झाला याव. मे महिन्यातच, हो मे महिन्यातच दुरळा उडवलाय पावसाने यंदा.
पाण्यातनं चालायला लागतंय. एवढा पाऊस मे महिन्यात कवाच नाही.
पाऊस नाही ना, पहिल्यांदाच मे महिन्यात एवढा पाऊस झालाय.
आगाडे बुक एवढा पाऊस पहिला विचार
पाऊस म्हणजे आवडलंय पाऊस. खोऱ्या बिऱ्या कसल्या बसतोय सध्या. मुलकांची खोरी आहे ती.
तुडुंब झाले, पोटात तुडुंब झाले.
नुसतंच पाणी, जिकडं बघाल तिकडं पाणीच पाणी. आता आम्ही निघालो यावर मागायला अजून बघाय. तुमच्याकडे असं पाऊस पडतो नक्की सांगा तुमच्या गावात, कारण आमच्या गावात असा पाऊस पडला आम्ही वर बघाय तो किती पाणी आलंय.
गौरव हे मी प्रॉपर करायला पाहिजे होतं.
हा मी प्रोप्टर करणार की काढले की फोटो मी तेवढ्यासाठी व्हिडिओ होय.
नाही नाही फोटो नाही, व्हिडिओ घ्यायचा मोकळा न वाटत.
हा आणि पाऊस पडतो आईच्या गावात एवढे आम्ही काय
हा म्हणणार नाही पाणी आले.
बकरवले कशाला आले तुमच्या रानात?
बकरी बसावा आणली.
त्यांना काय होतं लेंडी खात का वावर तुमच्या पीक जास्त याला त्याच्या आईला बकरीला येते यशने बकरी मागवली ती.
हा बकरी दाखव किती आली.
खोऱ्यांचा आवाज बघ कसा येतोय. नाही इथला आवाज आहे.
माळाला खायला पाणी बघ, पाईप मोकळा आता नाही काय होत, तुझे पाणी आले.
दाबून द्यायचं पाईप. हा
हाय मांडो खोडं बघा, हे आंतरजाई देवीची नाणे म्हणून याला ओळखलं जातं.
मांडव खडक दाखव.
दोन तीन पाईप बघायची.
हा बाय
पाईपीतली घाण काढतोय पण याला काय घाण निघाण असं वाटतंय मला. निघली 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 लकल लकल
दुसरी पाईप
लाखोडी.
बघ किती फरक पडला बघ. आहे का बघ, जाऊ दे आता दुसरं वर पाणी बघ.
वीरेन पवार सगळ्यात आधी आलेत बघा, सगळ्याच्या आधी आले. काय होते बकऱ्याला चालाय ना त्या
गारडले ना
गाराटली.
बघ पाऊस.
नाही नाही, आपण बघतो ना काय कंडिशन आपलं. नाही नाही, बोट आपलं कोरडं राहिले का हा, निवार असून.
झाल्यापाशी हम्म मुळकांची खोरी बघ कशी इकडं. खोऱ्यांना तर पाणी कमी आलं, तर कमी आलं पाणी वर येतं पण आपण पाऊस पडला की अजून वाढेल. शेततळ आहे बघा पाटलांचं. यश तुमचं शेततळ आहे नाही?
हो.
यश बघा इथली जमीन सगळी यशची आहे.
स्वच्छ झालं.
मुळकांची खोरी बघा इथे. हम्म
ट्रॅक्टर जर आरला ना लांबनं ट्रॅक्टर दुसरं टाकून वाढावं लागतं.
निघणारच नाही लांब जवळ गेला तर.
लांबनच टाकून वाढावं लागतं. असे बी दोन लागतील काय माहित.
वाटते का अरुण? अरुण वाटते.
सांग रे यश जरा, यश कशाला आला ह्यो एकटा एकटा रानात?
बघ की आम्हाला ठेवून आलाय.
हा आणि वर टेकडीवर गेला या, वर डोंगरावर गेलाय.
कशाला आलाय?
वार येतय राहुलीच आमचं इथं. चांगलं दिसतंय इथं. काय पाणी येतंय तुमच्या वावरात? नवीन वावर बनवलं काय शाई?
नाही, दिल्लीतलं पाणी.
अरे माकड तोंड्या उपळ लागले असं म्हण की. हा रावला माझा पाय. त्याला मोजून वावर करतात बघा हे. काय बोलावं यांना.
डुकरांचा खूपच त्रास आहे.
इकडं डुकरांचा तर असं बघा डोंगरात डायरेक्ट डुक
डुकराचं नाही, हेच वाट होती डुकराची, आम्ही वावर केले.
येतोय माझा डायरेक्ट डुकर वावरात
हो. नाही, आता येतच नाही.
नाही येत. बघा किती माणूस स्वार्थी झालाय. तलावा तोडून बंधारा तोडून वावर बनवायला लागलाय <laughs> पाटलासारखी. पाटी लोक कसं कोरलंय बघा वावर, पोकारलंय बघा कसं. दबाव होतो सगळा माया माग डोंगर कसं धोका बिका सगळे जाम आहे बघा. आम्ही मोरा मोजलाय धोक्यात सगळा मोरा दिसणारच नाही.
मोऱ्याकडे दुखत
चंद्रवंदनगड बघायचं तुम्हाला काय पुढचा चंद्रवंदनगड आहे.
घातलं घातलाय बुट चड्डी आहे त्यामुळे
हे आमच्या इथला मोरा आहे.
डबा पाणी
हे पाणी उडवते बोंबलत. तर आता आपण हे बघा मुर्याव.
मुर्या तुझ्या बापानं मुर्या
तुझ्या बाप्पांमध्ये
ह्यो मुर्रा आहे
कुठं बरा दिसतोय यो?
तिथं आमच्या हाजी दिसतो आता बी.
तर आता आपण बघा डोंगराच्या पायथ्याला यश पाटला इथं हद्द आहे, त्यामुळे गुरमीत आहे. पुढे गेलो त्याला कुर्मीत आणू आपण. हा हात संपलेली अशी तर नका.
आता त्यांची हद्द संपलेली आहे आता.
इथनं इथनं पलीकडे त्यांची हात संपली. यश एवढा पाऊस कधी झालाच नाही मे महिन्यात.
हा
काय म्हणणं तुझं?
हा नाहीच की झालं.
यंदा एवढा पाऊस झालाय का नाही याच्या?
हे आता आहे ना, ऐक की, चेतनाचं म्हणणं आहे पूर्व मान्सून आहे आत्ता चालू पूर्व मान्सून.
आणि मग मान्सून कधी असतो?
ते आता तर का ते पुढं चाललंय बोंबलत, त्याला विचारा जाऊन.
आणि तारा ताराच पळतंय वर जाऊ म्हणजे डोंगरात नको म्हणतंय.
जाऊ आपण.
हा आपण जाऊ त्यांना नाहीच.
हा दोघं दोघं जाऊन कॅमेरामॅन
कॅमेरामॅन आमचा विरण ते धोका बिका बघा वर कसं जाम आहे आमच्या इथं. दाखव जरा विरण सगळं पुढं मुरा बिरा सगळं सगळं फुल पॅक झालंय.
मोऱ्याकडे.
आता आपण धुक्यात जाऊ, तुम्हाला धुकं बिकं दाखवतो. पण
दुःख लय वर रे तितक्या जास्त पर्यंत मला आता लागले बुका.
का जुलाब
नाही तसं नाही काय बुका लागले त्यामुळं.
भुका लागले ते.
आलेला आहे आता जीवन.
कोण मी जेवले
गौरव आलेला आहे जीव. तुम्ही आपण पोट बघू शकता.
काय करशील तपास ना. पाटला पाटलाने तलाव मुजवून वावर केलंय याला असं असतो याला काय यश.
पाणी कसं उडावतो यार.
इथं पाणी आईला आपण लेट आलो रेषा आणि तो लय कमी पाणी ना, तर इथं पाणी आपल्याला चाल पलीकडे आलं नसतं काय रे?
लय कमी पाणी झालं लय.
खरंच होय?
हो नसता.
नसतं आलं. अरे एवढं पाणी कसलं असतं तुला माहिती आहे का?
कसलं
निळ.
निळं असतं होय, पण इथं मला पांढरं दिसतंय या. तुम्हाला पाणी कसं दिसतंय मला सांगा फक्त. निळं दिसतंय का? या बुचकळून बघायचंय का? थोडं घेतलं मागे शेवट चढलो, तिथनं इथं वर गेलो.
हा गाड्या तू काय बोलू नको, तू एकटा एकटा गेला ह्यो आपल्याला ठेवून.
हो तर नऊ वाजता निघून आले बोंबलत आम्ही
बघ की नऊ वाजता मोठा बायकोला घेऊन आले करायला लागला.
आणि करवंद खातोय आता म्हणतोय. हा
ती अरे तिचा टक्कल दाखव पहिला, टक्कल दाखव. ते टक्कलच दाखव
पाटील म्हणते मोराव जाऊ, पण अरे मागं राहिलं तर राहिलं, चालू जायचंय आपल्याला का पळत जायचंय?
आणि जर माग राहिला असत
तील पावसाळ्यात करवंद खायचा आनंद कसा शेतन. आईला टंबू टंबीच्या टंबीची ती आता सुट्टी नाही. हे बघा पावसाळ्यात चक्क करवंद खायला भेटतात पावसाळ्यात.
विषय
पाऊस पडतो त्यामुळे करवंद खातोय. हा हम्म आणि नाचकं म्हणते धडली करवंद.
तू
दमाने दमाने या.
<laughs>
आल्या का लेका लेका गणपत व्हिडिओ
चला की वर.
आताच वरण आलो, वरण आलो आत्ताच.
घे, व्हिडिओ घे, व्हिडिओ घे.
चला की वर.
गपाई
गाडी बंद केलं की का
हा
सोमनाथ मोदर पाऊस कसा झाला या
एक नंबर पाऊस झालेला आहे
कसला आलाय रे?
कामावर गेला नाही सोय कामावर
लगडवाडी भागात, भरपूर पाऊस आहे.
कशाला आला?
ह्या पावसामुळे तर मी लगडवाडी म्हणजे सुट्टी टाकून या लगडवाडीचा डोंगर पाहण्यासाठी आलेलो आहे.
हा
महापुरडीचा पण हे
मापरवाडीचा डोंगर आहे, पण आता सध्या लगडवाडीच्या डोंगरामध्ये तुम्ही आमच्या गावामध्ये आहात.
काढ की टोपी आता. नको दादा.
काय संबंध?
नाव कुठं काय त्यांच्या कसं
खालचा माळ कोणाचा होता?
माळ हा किसनवीर सहकारी कारखाना याचा आहे, पण तुम्ही त्याच्यामध्ये तुमचा सहभाग साधवून घेताय, पण ते तसं चालायचं नाही.
माहिती शरडाकडे बघाय गेलो आम्ही तिकडं वर कॉलेज कॉलेज
<laughs>
जय हिंद.
जय भारत.
जय भारत.
अरे पण माझं काय म्हणणं आहे ऐक की, मे महिन्यात कधी पाऊस होत नाही पण यंदा झालाय, कशामुळे?
हा हा बोला की.
बाबा मग फोन करते एखादं तास लावणार रे का काय
यंदा झालाय म्हणजे लगडवाडी आणि मापरवाडीच्या माणसांचं काय पुण्य असेल त्यामुळे हा पाऊस भरपूर प्रमाणात झालाय आणि अजून होणार आहे पाऊस.
यायला पाहिजे ना.
अजून होणार आहे ना?
हा
आता आम्ही कंटिन्यू खालनं व्हिडिओ करत आलो या.
मग आता तुम्हाला ह्याच्यावरूनच कळलं असेल की पाऊस हा जास्त प्रमाणात अजून जसं जसं वर याल तसं
हम्म
खरं सांग
तसं हा मोठ्या प्रमाणात पाऊस आहे, म्हणून ह्यामुळे आम्ही वर पाहण्यासाठी आलेलो आहे.
आता आम्ही पण वर इथं इथनं आलो. करवंद अजून आहेत बघ, ह्या दिवसात करवंद आहेत,
हे निसर्गाची देण आहे, ते फळं ही खाल्लीच पाहिजे.
नवण्या चेष्टा सांग
खाल्लीच पाहिजेत ना.
हा
आईला बेस्ट.
मोत आपले.
यश काय सोमा म्हणते पाऊस निसर्गाची देणे.
ते गेला परत.
बरोबर आहे.
टोपी दे इकडे.
नाही, टोपी नाही, टोपी नाही.
टिवपी नाही, टिवपी नाही.
टोपी घालून आलाय, छत्री घेऊन आलाय. तू रेनकोट घालून आलायस भिजत भिजत डोकं.
अचानक मला जरा काम असल्यामुळे मी आलेलो आहे.
रेनकोट घातले कसं
अचानक कसं काय काम?
आनंदमय वातावरणात येण्यासाठी मी कायम उत्साहित असतो.
तर भिजणार आहे का इथं?
आता खूप भिजणार आहे पावसामध्ये, एन्जॉय करायसाठीच आलेलो आहे.
आंघोळच केली नाही मी खरं.
आयुष्य हे खूप सुंदर आहे, त्याला आणखी सुंदर बनवायचं.
नको.
नाना पाटेकरनं बुत्या पिक्चर मध्ये सांगितले.
अरे वा, खतरनाकच.
हो, आता त्याला कागद बी नाही.
सोमा आपल्याला इथं भेटलाय बघा माळाला.
कापलं एक आणि आता परत एक मेल.
सोमा म्हणतोय पाऊस लय जोरात आहे, पण ह्या दिवसात पाऊस म्हणजे नाही पाहिजे खरं म्हणजे, कारण की पेरण्या बिरण्या कधी व्हायच्या?
ते मेलेलं बकरच नाहीत आपलं, आजारी पडलेलं. हा, पांढऱ्यानं किती किलो नेलं?
ह्या दिवसात पेरण्या कसं करणार?
पेरण्या हा जून पंधरा जून नंतरच होणार आहेत.
हा, सगळं माहिती का?
मग खऱ्या पेरण्या आपल्या कधी होत्या ती?
खऱ्या जून जुलै मध्येच होत असतात.
हो, म्हणजे असंच की आता माझं कसं, माझ्याशी दोन पडली आणि एक मेल.
यंदा पाऊस फक्त लवकर आलेला आहे,
त्यामुळे पेरण्या मग लवकर होतील.
लवकर होतील यंदा. निसर्गाची साथ असेल तर भरपूर प्रमाणात पीक बी जोमात येईल.
आणि वा करायला पोल्ट्री ते मोकळं आहे ना, वर कागद टाकले
जोमात आलंच पाहिजे पीकला. काय हे
हा
त्याला काढा.
असं व्हायचं नाही.
पाऊस आला घरी.
आत्ता पेरू आपण आणि तेव्हा पाऊस पाऊस नसायचा, आत्ता पाऊस पडल्यामुळं
असं त्याला ब्लॉकला टेंडिंग होत त्याला.
नाही नाही भरपूर प्रमाणात पाऊस आहे यंदा.
कुठं चालाय तुम्ही?
तलाव पण आमचा अर्धा भरत आलेला आहे.
ए, कुठं चालाय?
लगवडी स्वतःला अर्धा भरला या. महापौरडी सगळं डॅम भरत आले, थोडं थोडं राहिले ते या.
इकडे कुठं बंद झालं?
ए चल घरी.
आणि आता आम्ही घरी जातोय, पावसाचं प्रमाण वाढलंय.
तो फोन भिजला, वगळून निघायला लागले त्यातनं हो हो हो, काहीतरी गेलं हो, पळाले इकडे काहीतरी.
फोन भिजू दे, फोन फोनला काय नाही होत, फोन भिजू दे. सोमनाथ मोदर जाऊ का?
चालेल, धन्यवाद.
चला धन्यवाद. चला कारवान दाखवून आम्ही तर घरी निघालोय.
करा म्हणजे खाली तिकडच येणार आहे आम्ही,
त्या बकरीवाल्यांना सांगा आमचं झाडे पाडायच्या.
तिकडेच येणार आहे आम्ही आता. असं जाऊ खाली आंध्रात आहे बसून.
आता आम्ही धुक्यात आहे, पण इथं कमी धुकं आहे त्यामुळे दिसेना झालंय. मागं बघितलं तर धुकं आहे आणि खाली बघितलं तरी धुकं दिसते, म्हणजे आपण पण धुक्यातच आहे. बघा बिफोर आफ्टर आमचा धबधबा. ओ बघा ही चिरंदळी आहे. आणि आता सोमनाथ मुदर म्हणला तसं काय नाही. हो का, ह्या चिरंदळीच्या पलीकडं, ह्या पलीकडं लगडवडी लागती, या अलीकडे ही आपण चालली होती मापरवाडी. वातावरण बघा तुम्ही, समोर दाखवा तुम्ही कसं झालंय आता डोंगराच्या कडेला एकदम धुकं धुकं धुकं. आपण पण आता धुकं आहे, पण ते काय असतं माहितीये का, इथं बारीक धुकं आहे. आता खाली पण आपल्या गावात धुकं दिसतंय. या धुकं कंटिन्यू आमच्या गावात असतं, पण आता कसं ती जवळ जवळ जाईल तसं तसं धुकं दिसत नाही. दाट धुक्यात गेलं की धुकं दिसतं. दाट धुकं का नाही तू वर बघा अर्ध्या डोंगरात धुकं आहे, दाट धुकं हे दिसते का, त्याला म्हणतात दाट धुकं. आपण आता बारक्या धुक्यात आहे त्यामुळे इतकं काय एवढं दिसत नाही. जसं जसं पुढं पुढं जातं तसं दुःख दुःख पुढं पुढं जातं. रमनोळी बसला बघा धबधबा कसा आहे, नुसतंच पाणी. गावाकडे आमच्या लय जोरात वातावरण इकडे या तुम्ही फिराय बिराय खतरनाक. आम्ही इथंच बोंबलत हिंडत असतो. बिरांच्या पाहुण्यांच्या शेडवर आलोय. हा या हा
फोटो घेऊ उद्या बड्डे त्याचा.
होय हा या या
आणि बकरे सहित दोन बकरे.
त्याला विचार की बड्डे कधी आहे?
बड्डे कधी होता? उद्या होय.
काय त्याकडे बघून नीट सांग.
बकरी किती आहे ती?
शंभर सांग की.
शंभर मोठं नारळ
नंतर तू अरे तिकडे बघ किती आहे.
दोन दोन म्हण, दोन म्हण, दोन म्हण, दोन.
किती नियोजन आहे? <laughs> सोमाकडे आता सगळं नियोजन आहे.
आमचे परममित्र राज
सोमनाथ मोजर यांच्याकडे उत्कृष्ट गाण्याचे तेल भेटतं शेंगदाण्याचं गाळून. कोणाला पाहिजे असं तर ओरिजिनल तेल लाकडी गाण्यात पिळून येतात.
नाही ना, आता आपलं भागले कसं भागले बाबा,
असे आमचे परममित्र सोमनाथ, त्यांच्याकडे तसेच
राज यांच्या
आता सवालच नाही
शेंगदाण्याची
पोल्ट्रीकडे आम्ही सध्या
तर
पेंड पण भेटते,
आलेलो आहे.
आता फक्त जर आता
परममित्र
शेंगदाण्याची पेंड पण भेटते.
रिटून काम करणाऱ्याचा तुझा फायदा आहे.
आमचे जुने मित्र आहेत.
कसा आहे,
बचपन काय यार,
त्यांचा दरारा हा वयाच्या पंधरा वर्षापासून चालू झाला.
डेड्यावडी बसणाऱ्याचं तुझं काम नाही.
लहानपणापासून अतिशय चिकाटी आणि जिद्दी असल्यामुळं जिद्द असल्यामुळे त्यांनी बरेच काही असे पराक्रम केले.
तो तो सोळा वर्षी इजला, तो सोळा वर्षी इजला, उलटे सुलटे.
पण आम्हाला खंबीर साथ दिली. आम्ही नोकरीला असून सुद्धा आम्हाला स्वतः येऊन चायनीज सांगायचे.
अजून
आयुष्याला वळण देणारं त्यांनी आम्हाला बरेच प्रकार सांगितले.
नाही, पाणी जास्त झालं की येणार आहे तिथे.
यशस्वीरित्या कसं व्हायचं हे बी शिकवलं त्यांनी.
त्यात उत्कृष्ट साथ भेटली आमच्या काकांची. कुठलं काका?
हान बकरी. हा
गाण्याच्या तेला सोबत हा पण साईड बिझनेस करतात.
साईड बिझनेस, सोमाचा साईड बिझनेस. पाणी बघा डॅमात किती कट्टुकट भरलाय सगळं. हम्म चाललंय, जवळ जाऊन बघूया चला.
चाललंय पाणी. कुठलं नाळ पाहतच नाही. नाही इथं मग काहीतरी अडकला असेल, एवढं भरत नाही का?
अरे भरलंय.
नाही वरनं पाणी चाललंय मला ते. अहो एवढं नाही भरत का वरून नाही जात पाणी.
अरे इथे सिमेंटचं टाकले का नाही बांधकाम, त्यामुळे पाणी लय साठायला लागले आता.
आईला कसलं दिसतंय.
एवढं पाणी भरलं नाही अजून.
सगळीच भरली आता मग डॅम. हे काय, ह्यो पण भरला, गज भरला ह्यो पण वाहतोय. आता वड्याला पाणी आज संध्याकाळी, आज पाणी वड्याला खालच्या. काय साहिलची विहीर भरली या, गज भरली, पायच कमी. मग अशी काहीच नव्हतं काय रे पाणी, आता कसलं पाणी वाढलं इथं.
काहीच नव्हतं.
माझ्या आपण जाताना ते वरचा भरत होता.
हम्म तर काय लय पाणी वाढलं. पण इथूनच गेलो केवढंसं पाणी होतं, आता अक्काच्या अक्का डॅम भरला ह्यो. अंदर जायचं मागचा डॅम बिर्याणीचा
वार वादळ एकदम जोरात चालू आहे आणि अतिदक्षतेचा शासनाने इशारा दिला.
लय बेकार. आमचा पत्रा दग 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 करतोय
हो, उडून जाऊ नये याची दक्षता घ्या तुम्ही.
तेवढंच.
मिस्त्री येऊ स्वतः
हो,
हा
पत्रा बसवायला.
नाही पण उडून जाणार नाही ह्याची गॅरंटी मी देतो तुम्हाला.
<laughs> आता काही विषय नाही. पाणी वर खोऱ्यानं वाहते, डॅम बिम सगळं भरले, तिथे आता वाड्याला पाणी आलं.
वाड्याला पाणी नव्हतं आलं ही आपली मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. पाणी नव्हतं, पाणी आलं तर आपल्याला पाणी कमी पडणार नाही. आणि पाऊस झाला ही महत्वाची
पण असं हो नाही की पेरणी झाल्या पाऊस पडू नये,
नाही. आता ती आपण निसर्गाच्या पुढे काही सांगू शकत नाही.
असं आहे काय?
नाही.
बर.